नाही बघा,
क्या खा रहे दादा?
सकाळी पाच वाजता.
मला हाकलल्याला तू घरातून, मी आत्ता आलोय जेवायला.
मैंने देखा था.
ना मग आपने देखा था ना हाकला था.
हाँ.
Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुझे बरे असतील. आणि इथं बघा आराध्या ना खूप सतवते मला आणि ती काय खाते ते मला दाखवते बघा. तू काय खाते आराध्या? हां, साबुदाणा खाते तू? अरे बापले. हां, आणि इथं बसलेत पूजा मॅडम. पूजा आलेत, त्यांच्या पायाला थोडं लागलं आहे
हेलो फ्रेंड्स.
आणि तब्येत पण डाऊन आहे. आणि तुम्ही विचार करत असतील की ही इथं का बसली, इतका मोठा रूम सोडून आणि किचनमध्ये का बसली आहे. ते सांगते तुम्हाला, मी जेवण बनवते आणि ती माझ्याशी गप्पा मारत होती. आम्ही दोघं एकामेकाशी बोलत होतो. मग बोला हॅलो गाईज, बोलले तर hello guys, hello everyone, hello everyone बोल बोल. हे बघ चिकन.
तो ये व्लॉगर के साथ माँ भी है, बीवी भी है, बहू भी है.
<laughs> क्या बोल रहे आप?
बोली जैसे आप उसको लिए हो, इससे लग रहा है आप बीवी भी हो, माँ भी हो, बहू भी हो, फ्रेंड भी हो.
हाँ. हम्म, करना पड़ता है ना थोड़ा मेहनत.
हाँ,
<coughs> तबीयत खराब है और ये परेशान कर रही है अपन, है ना?
कुछ भी खाती नहीं है लड़की,
कुछ नहीं खाती है, <coughs> खाली दिमाग खाती है.
खाली दिमाग खाती है.
तर गाईज आज पण खूप उशीर झाला आहे, पहिल्यासारखंच, रोजसारखंच, नेहमीसारखंच उशीर झाला आहे आज पण जेवण बनवण्यामध्ये. तर काय बोलू तुम्हाला मी, इतका उशीर बसली होती गप्पा मारत. खूप सवय मला गप्पा मारायची, काय करू, बोलतात ना रोज भेटत ना आम्ही लोक. तर आज आली आहे पूजा. तर आता तिला मी बोलले तू आलीस ना तर जेवण जा माझ्या हाताने, चिकन कढी खाऊन जा, कारण की ती कधी खाल्लं नाही माझ्या हाताने चिकनचं ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही. तर तिला बोलली तू खाऊनच जा आणि कसं टेस्ट आहे मला नक्की सांग तू. आणि त्यांचे मिस्टर आहे ते जरा बाहेर गेलेत कामाने. तर गाईज भाकरी कोणाकोणा भाकरी आवडते सांगा, नक्की कमेंट करा.
कोणा कोणाला बघून तोंडात पाणी आलं?
इथं मस्त चिकनचं कालवण होते तेव्हा गाईज. आणि इथं भाकरी.
कोणा कोणाला बघून तोंडात पाणी आलं?
अक्का आई परत लपून बोलते, अक्काला सांग पीठ द्यायला. तर गाईस इथं अक्काने भाकरी आणलेत, अक्काने केलं.
त्याला तुझ्या बापाला दे.
ही भाकरी ना अनन्याने केलंय, अन्नूनी. अक्काने अनन्याने भाकरी शिकवली आज. वा अक्का, आपले दिल जितल्या अक्का, वा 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 अक्का अक्का. फायनली अक्काने भाकरी शिकवली अनन्याला. तर अनन्या काय बोलतेस तू? कुठे गेली कुठे गेली कॅमेरा? अरे तर गाई सकाळचे साडेचार वाजलेत आणि मी अजून जागी आहे. बाकी घरातले सर्व झोपून गेलेत आणि माझ्यासोबत अजून एक आहे, ती पण जागी आहे. हे बघा पूजा.
पूजा जी,
नमस्ते,
good morning.
Good morning.
कितना बजे है?
हम लोग इतने अच्छे हैं ना, सुबह इतना जल्दी कोई उठता नहीं होगा, है ना प्रिया?
हम लोग उठे सुबह, सोए कभी
हम लोग उठे ही है, उठे ही है हम लोग सुबह सुबह.
हम लोग सोए कभी थे तभी. तो गाइस हम लोग झोपलो, आम्ही झोप
हाँ, सोए नहीं है हम लोग. जब भी सोचते कि साथ में सोएंगे तो सो ही नहीं पाते, ऐसी बातें बढ़ने लगती है, इतना बातें होते हैं कि सो ही नहीं पाते.
इतनी बातें कर रहे हैं हम लोग. सुबह के साढ़े चार बजे.
हाँ.
अभी इडली खाई हम लोग.
हाँ, इडली.
इडली नाश्ता आने वाला है.
हमारे जो भी वो हैं वो लोग लेने गए हैं, अभी लेके आएंगे तो हम लोग कंटिन्यू करेंगे.
हाँ हाँ. आणि टाईम बघा, सकाळचे सव्वा चार झालेत, परत तोच टाईम झाला आहे आणि सर्व झोपलेत आणि इथं आम्ही दोघं भूतावानी फिरतोय. इथं भूत आणि इथं आदित्य झोपलाय खाली. इथं अक्का आहे, अक्का पण झोपले नाही, रात्रभर जागे. सर्व घरातले झोपले नाही, अजून काय ते आले नाही आहे. बाहेर दाखवते मी, सकाळ झाली आहे. हे बघा, सकाळी सव्वा चार वाजलेत गाईस आणि थंड आहे वातावरण, इतकं छान आहे. आता यांची वाट बघतोय कधी येत आहेत ते. आणि हे बघा, इथं शे सेवा चालू आहे.
जरा सा आवाज होता है, राजी उठ जाता.
तर मी कपडे वगैरे सगळं चेंज केले. आम्ही जेवलो पण मस्त भाकरी कालवण भात खाल्लो. तर गाईज बघा, पाच वाजायला फक्त पाच मिनटं आहेत आणि आमच्या घरामध्ये जेवत आहेत माणसं.
मला हाकललं ना हिने घरातून बाहेर.
माणसं म्हणजे माझे मिस्टर आता आले ते बाहेरून आणि बसलेत जेवायला. नाही बघा,
क्या खा रहे हैं दादा आप?
सकाळी पाच वाजता.
मला हाकलल्याला तू घरातून, मी आता आलोय जेवायला.
मैंने देखा था.
मग आपने देखा था ना, हाकला था.
हाँ.
ये अच्छी नहीं औरत ये.
पूजा, आप ये ऐसा बोलोगे मैं सोची नहीं थी. अभी तक तो मेरा साइड ले रहे थे. हाँ,
नहीं, वो मुझे आंख मारे कि दीदी मेरा साइड ले लो आज प्लीज, तो मैंने बोला ठीक है.
वाह क्या बहन है. हो, काय खाताय?
नींबू.
काय डाळ भात बनवलं?
बोला ना नीट, काय बनवलंय हो.
गाइस, मुझे चिकन वाली दाल दिख रही है और
डाळ भात.
गाईज हे बघा, चिकनची डाळ,
<laughs>
चपातीची भाकरी.
और गिलास में जल है.
नाही नाही, भाकरी थोडी आहे, पाव गरम करून चपटा केलंय.
हो, अक्काने बनवलं एवढं मेहनतीने, समजलात काय?
यारो मुझे माफ करो, मैं नशे में हूँ. मुझे सब मुझे सब धुंधला धुंधला सुनाई दे रहा है.
दारू पीने वाले के मैयत में नहीं जाता हूँ मैं, बिल्कुल नहीं.
<laughs> तुमच्याकडे दाखवून द्या.
कमेंट करो मैं दारू पिया गया, लोग मेरा नाम खराब करते.
दारू पीने वाले का नाम भी नहीं लिया हम लोग ने.
बिल्कुल नहीं.
तर गाईज बघा, सकाळचे पाच वाजता असंच तुम्हाला भेटेल बघायला. अजून आता आम्ही इडली खायची, इडली सांबार येणार आहे. <laughs> लाईन लावले त्यांनी.
जरा डायनिंग टेबल आणा आतमध्ये.
नाही बाबा. कसं आलं हो कालवण?
हम्म?
सच सच बताओ कैसा लग रहा है?
एकदम बकवास.
नीट बोलणार ना जरा.
अरे तो ऐसा बोलने का नहीं, पूरा तो सुन. ऐसा बोलने का नहीं, अच्छा बोलना.
तर बोला साहेबांना या जेवायला.
गाइस थोड़ा थोड़ा कम हंसते ज़्यादा, कभी कभी खाना खाते टाइम ज़्यादा किसी और को देखते नहीं है, इसलिए हंसी नहीं आ रही है.
नको, आता आम्ही लय लांब जातो.
बोलो आप प्रियंका चोपड़ा की लग रहे आज.
क्योंकि मैं सबको हो गई सोते टाइम ऐसा चोटी बांध लेती हूँ.
अच्छी लग रही.
फिर भी प्रियंका चोपड़ा बोला तो thank you.
काही अक्का आले उठून आणि आमचं काही ते जेवण होत नाही आहे.
टेबल आण ना आतमध्ये.
तर पूजाने साईड घेतली आहे माझ्या मिस्टरांची. आता येऊन दे महेश भाऊला. तर गाई सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता लाईन आली महेश भाऊची इडली सांबारची. तर आता मी इडली सांबार खातोय सकाळी साडेपाच वाजता. हे बघा पूजा पण घेतली खायला, तिला तर कंट्रोल होत नाही आहे बघून. हे बघा
मेरा फेवरेट है ये.
तिला आवडतं.
हाँ.
अंबरनाथ स्पेशल,
फेवरेट आहे. माझ्याकडे जरा दाखव.
बोला काय बोलताय?
फेवरेट आहे, तिच्याकडे दाखव. बघा कशी खाते. फेवरेट आहे. नवऱ्याला बारा वाजता पाठवते, पाच वाजता बोलवते काही यायला.
<laughs>
हां, लय फेवरेट आहे.
हे बघा हे आले महेश भाऊ. काय त्याशी डॉक्टर?
अंबरनाथ स्पेशल इडली वडा आहे
खा के आए वो नहीं बोले आप,
या.
एकदम. अंबरनाथ स्टेशनला भेटतो,
खा के आए वो नहीं बोले आप.
हां
अच्छा, यांनी पाच प्लेट खाऊन आले.
एकदम बेस्ट. सकाळी सकाळी साडेचार वाजता बसतो
हॅलो,
पण तुम्ही बारा वाजता गेला तर तुमची लाईन आता आली का साडे सकाळी पाच वाजताची?
खाऊन बघा.
नाही, इकडं इकडं.
ते जरा
ॲक्च्युली त्याची लाईन आलेली तीन वाजता, पण पाच प्लेट खायला त्याला दोन तास लागले,
हां
ओ
म्हणून थोडा लेट झाला.
खरं का? हां
हां, पाच प्लेट खाल्लेत आणि तुम्हाला गरिबांना दोन प्लेट आणले.
पाच प्लेट खाऊन आलो मी ना.
सची में
हम्म.
माझा कोटा जास्त आहे ना,
माणसापाशी बघ जरा यार, हेल्थ हेल्थ बघ त्याची.
माझा कोटा जास्त आहे,
मग पाच प्लेट खाल्लेत त्यांनी, एकामध्ये चार,
मला नाही वाटत पाच प्लेट खाल्ले असतील.
मी खातो.
चार दहा चाळीस, म्हणजे वीस वडे खाऊन आला तो.
खाते हैं वो खाते हैं.
मग इथे हिसाब चालू आहे तुमचं खाण्यावरचं.
मग काय,
एक चार हा वीस खाल्लेत मी,
तर माणसाला प्रश्न
वीस खाल्ले
मग
पडलाय, डॉक्टर डॉक्टर तुम्ही त्याशी कुठे गेलेलात? आज तर काय डॉक्टर डॉक्टर नाही, कारण की हे पहिलं आले
आज आम्ही पेशंट पेशंट होतो ना.
आज मी जा मी म्हणून जातच नाही आता. दादासोबत गेला, दादा फसवतो मला.
काय दादा फसवतो मला. बघा तुम्ही आलात.
दादाचं नाव फालतू करावं.
तर गाईज बघा आता महेश भाऊ बी आलेत आणि विक्रम सेठ बी आलेत.
विक्रम शेठ होय.
मग आता का भाऊ बोलू, नवऱ्याला भाऊ बोलू का आता? झोपेमध्ये थोडी. आणि ही गडबड बघा खायची.
तिला वडा पसंत आला ना, ते आता चोरून खाईल अन्नासारखी.
तिला आता समजत नाहीये काय करू, ब्लॉग मध्ये इंटरेस्ट नाही दिला.
अरे ऐसा नहीं खाने का यार.
आता इंटरेस्ट नाही.
नको नीचे.
तर गाईज, मी पण घेतली खायला
काय झालं?
वडा सांबार आणि टेस्ट करते मी.
पार्टी क्या?
आज फर्स्ट टाइम खाणार आहे मी
लकड़ी आने के बाद, बुड्ढा होने के बाद, लकड़ी आने हाथ में आने के बाद.
क्या? उधर उनको बच्चा नहीं चाहिए.
अंबरनाथचा वडा, मेंदू वडा, मेंदू वडा का मेहंदी वडा.
मेंदू.
बघू टेस्ट करून.
आता तुझा मेंदू काढून टाक थोडासा.
इतका लांबून आणलेत.
अरे सांबार.
नाही, बघू पहिला. हे तिकडे ना बोलते ते. बघते मी खाऊन. या तुम्ही पण खायला.
आता असं नको बोलू, वाव मस्त आहे.
वाव मस्त आहे. आणि मस्त तर मस्तच बोलणार ना.
अच्छा है ना?
अच्छा तर अच्छा ही बोलेंगे ना. जबरदस्त आहे. खूप गरम आहे.
अंबरनाथाला अटॅक येऊन मरण तुझा ब्लॉग बघून.
का हो, इतकं पण वाईट बनवत नाही मी.
मला ॲक्च्युली फार झोप नाही लागली.
तर गाईज, सकाळी सात वाजलेत आणि आमची काय झोप झाली नाही आहे आणि आम्ही काय झोपलो नाही रात्रभर.
हम्म.
मस्त एकदम बोलत बसलो होतो आतापर्यंत आणि आम्हाला नींद नाही आती.
शनिवार रात्रि हमें नींद नहीं आती.
आणि इथं बघा माझे मिस्टर खाली झोपलेत कसे.
तो आँख बंद करके जगे हुए, यकीन नहीं होता अब भी पैर हिलाएंगे.
आणि इथं आहे महेश भाऊ. तुम्हाला काय दिसतंय का? हे किती आहे? ॲट गेले गेले. इथं पूजा जा रहे हो?
हाँ, अब मैं जा रही हूँ अपने घर फाइनली. Good morning all. कल हम जल्दी उठेंगे सुबह.
हम्म.
सुबह अब कौन सा कल सुबह, मतलब सोमवार के दिन
अभी सिर्फ मॉर्निंग का सात.
ये सुबह हो गया, सात बज गया, अब कौन सा और कितना सुबह होना था?
सुबह हो गई, सुबह हो गई कि इनकी कुछ उतरी नहीं अभी तक.
शनिवार रात सोना नहीं चाहिए ज्यादा. हाँ,
अरे वो नींद नींद नहीं उतरी.
नहीं नहीं,
सोया ही किधर? सोना है मेरे को, बहुत नींद आ रहा है.
अच्छा अच्छा, मला एक सांगा तुम्ही, त्या दिवशी तुम्ही डॉक्टर डॉक्टर खेळत होता दोघं, ते काय होतं मस्करी?
अरे यार, आता तुला डॉक्टरिंग बनवीन.
तर तुम्ही सांगा मला, त्या दिवशी डॉक्टर डॉक्टर पण खेळत होतो. नाही, तुम्ही खेळत होते, सॉरी. मग आता झोपायला नाटके करता लोक, हेल्मेट लेके बैठे, हेल्मेट घेऊन बसलेत इथं.
जायचं घरी, घरी जायचं बस झालं.
दोबारा बना लो.
दोबारा बोलो, ये देखो मुझे पारे. अरे हेल्मेट उलटा पेन.
अरे यार
बघा गाईज, हेल्मेट उलटा घातलं, हेल्मेट त्यांनी उलटा घातले पूर्ण. मला हे बोलता जमत नाही आहे. आता घातले सरळ.
चलो यार.
तर काय मला उत्तर भेटत नाही आहे प्रश्नाचं. आणि इथं माझे मिस्टर आहेत. क्या पूजा कुछ बोल रहे नहीं लोग, उस दिन किधर गए थे क्या नहीं, मस्करी कर रहे थे या कुछ नहीं?
नींद आ रहा है, जाने दो, माफ करो,
माफ करो.
माफ कर दो भाई समझ के.
माफ माफ मेरे को भाई समझ के.
<laughs>
उनको मेरा भाई समझ के माफ कर दो, इनका खुद का भाई समझ के माफ कर दो, लेकिन
हाँ
तो बाड़े का खुद का ही भाई.
माफ कर दो. <laughs>
चला.
गाइस, प्रिया बहुत मेहनत कर रही है, प्लीज़ सपोर्ट करो इनको. बहुत मेहनत कर रही है, रात रात भर सोई नहीं है वो और अभी बच्चों के लिए, सबके लिए ब्रेकफास्ट बनाएगी.
आम्ही रुको, खा के जाओ.
हाँ, अभी मैं मुझे बोल रही, रुको, खा के जाओ. अभी हमने इडली, मेदू वड़ा, बहुत सी चीज़ें खाई है, ऑलरेडी पेट फुल है.
अभी थोड़ी देर बाद ने नहीं, फिर थोड़ी देर में वापस से वीडियो शूट को जाना है.
फिर प्रिया बोले कि रुक जाओ, अब खाना ही खा के चले
हाँ,
दूसरा vlog.
जाए.
अभी खाना तो बन ही गया, अभी तो चलो थोड़ा वीडियो शूट भी कर लेते हैं.
हाँ, फिर रुक ही जाते, फिर रात को भी सब जाते.
फिर बाद में दोपहर का भी खाना खा के चले जाओ.
बस खिलाती रहती है, बहुत खिलाती है. आप लोग को टाइम मिले तो आओ कभी, बहुत
ये तो है.
खाना खाने.
अच्छा खिलाती है.
अच्छा.
हजार सब्सक्राइबर होने के बाद में सबको पार्टी.
हाँ, पार्टी तो फिक्स है,
मस्त है एकदम. हाँ, पार्टी तो है.
पार्टी हम लोग पार्टी वाला वीडियो डालेंगे ना.
पार्टी फिक्स है. और भी बहुत सी चीज़ें सोची है उसने जो मुझे कान में बताया था,
केक भी कट होगा.
हाँ,
लेकिन आपके साथ वो डायरेक्टली लाइव शेयर करेगी.
थाउजेंड सब्सक्राइबर कंप्लीट होएंगे तो केक भी कट होगा, पार्टी होगी, सबको vlog देखने मिलेगा.
हाँ, केक भी कट होगा सबको.
जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, लाइक करो.
और मेरा वेट करो, <laughs> मेरा वेट करो.
जल्दी जल्दी करो सब्सक्राइब. हाँ, इसका वेट करो. नहीं आएगा.
देखो, कुछ भी करो, लाइक बटन दब जाना चाहिए, सब्सक्राइब बटन दब जाना चाहिए, चाहे कुछ भी फेंक के मारो, डॉक्टर को मारो,
और share share button, share button.
Doctor को मारो.
डॉक्टर को मारो, जिसको मारो मारो, लेकिन सब्सक्राइब कर दो बस.
हाँ, डॉक्टर को मारो.
देखो गाईस, आता किती बोलतायत ती, त्यांना विचारा आता तुम्ही कुठे गेला तुम्ही त्या दिवशी.
डॉक्टर डॉक्टर
अब अब उनको सुनाई दिखाई कुछ नहीं दे रहा. हाँ, कर
<laughs> तर खूप रात्र झाली.
मेरे को घर जाना है यार. चलो अरे यार, ये उल्टा क्यों जाता है बार बार?
उनको सब धुंधला सुनाई दे रहा है आज इस वजह से.
ये देखो, अभी सीधा पहने, अभी बाइक के नीचे है, ऑफिस ऑफिस से पहन के रेडी हो गए हो.
हाँ, यहीं से समझ में आ रहा है.
मैं दस बार डाला ये टोपी मैंने, दस बार डाला है और दस बार निकाला है.
कितने बार?
मेरे को घर जाना है.
भैया जी स्माइल.
आपकी स्माइल कहाँ गई भैया जी?
वो जोमेटो वाला सुन क्या, कितने कमाते हो?
<laughs>
<laughs> डेढ़ सौ रुपया, डेढ़ सौ रुपया.
वो मैं ही था. <laughs>
हाँ, वो जो वीडियो था ना, कितना कमाते हैं डेढ़ सौ रुपया, इनका ही था वो वीडियो.
आई का
आज मैं ये रिवील कर देती, यही थे वो. साइड से दिखाओ इनको.
ये थे.
हाँ वही थे, साइड से दिखा.
मैं मैं वैसे ही तो दिखता हूँ. कितना कमाते हो? डेढ़ सौ रुपये, डेढ़ सौ.
तो ये मैंने रिवील कर दिया आज कि यही थे वो. ये अपने आप को ज़्यादा शो ऑफ नहीं करते, इसलिए छुपे हुए ही रहते हैं, डाउन टू अर्थ है,
डाउन टू अर्थ पर्सन है.
देखा.
ज़रा भी कम.
बघा काही चालले ही लोक आणि बाहेर अंधेर आहे. पूजा पाया पडून चालली आहे. कौन चोर आया है इतने रात को? नहीं, सुबह हो गई. चला, bye, good morning.
Bye bye, good night, <laughs>
Good morning,
<laughs> अब क्या बोलूँ, मेरे को समझ में नहीं आ रहा. गुड मॉर्निंग, good night, have a nice day.
have a nice day,
वही, sleep well, sweet dream, सब बोलना चाहिए हमें.
sleep well,
see you soon.
बाजूला भजन चालू आहे, मला झोप कशी लागेल माहिती आहे मेरे पास ही है.
मैं मोबाइल भूल गई अंदर.
चलो ना.
संभाल के जाओ, झगड़ा मत करो.
Yes, bye bye.
हां, bye bye Bye.
Bye bye Priya.
तर गाईज, सकाळचे सात वाजले, सात पण नाही, पावणे सात झाले. तुम्हाला दाखवते टाईम, हे बघा. आणि आता गेली पूजा. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते मॉर्निंगमधला. हे बघा, खूप थंड आहे, थंडी वाजते. आणि समोर एक मंदिर आहे, तर मंदिरमध्ये भजन चालू झालेत. सकाळी पाच वाजता होतं चालू. तर समोर ना मंदिर आहे महाकालचं, तिथं भजन चालू झालेत. सकाळी पाच वाजता भजन चालू होतो. तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.